नमस्कार सर.
हा नमस्कार.
हा सर, आज जे वातावरण आहे ते असं सकाळी सकाळी म्हणजे ढगाळ झालेलं आहे आणि धुकं देखील पडलेलं आहे सर.
हा. आज तीन तीन ऑक्टोबर आहे आज.
हा सर.
तर आज शेतकऱ्याला सांगा तीन ते सात तारखेपर्यंत जरा भाग बदलत थोडा विखुरलेला स्वरूपाचा पाऊस आहे. आणि समजा बुलढाणा जिल्ह्यामध्ये एवढं काही नाही समजा,
हा.
म्हणजे एवढं काही घाबरायचं नाही समजा, मोठा नाही उगा आपलं रात्रीच्या विजेच्या कडकडासह समजा येतील हे सात तारखेपर्यंत समजा दिसतील थोड्या थोड्या.
हा बरोबर सर.
सर्वदूर नाही तुमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये मोठा असा.
हा सर. हा सर.
हे पाऊस तुम्हाला सांगतो कुठं पडणार जास्त, म्हणजे हे लातूर जिल्हा, इकडं नांदेड जिल्हा, आमचा परभणी, इकडं बीड, अं, धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, कोकणपट्टी, नगर जिल्ह्यापर्यंत आहे.
हा.
असं इथपर्यंत आणि इकडे सिंदखेड राजापर्यंत, म्हणजे जास्त नाही असं समजा सर्वदूर.
हा म्हणजे शेतकऱ्यांना एवढं म्हणजे काही घाबरण्याची गरज नाही, म्हणजे शेतकऱ्यांनी निश्चिंत राहिलं तरी चालेल म्हणजे.
हे हे जे मी सांगितलं की हे जिल्हे इकडल्या भागातच आहे मग पाऊस.
हा म्हणजे थोड्याफार प्रमाणात तिकडे देखील.
आमचं म्हणजे मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राकडे जरा जोर जास्त त्याचा.
मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र आणि काही.
आणि तुमच्या हो आणि तुमच्या विदर्भाकडे एवढं काही नाही, म्हणजे ये फक्त सुड्या आपल्या झाकलेल्या ठेवा, कारण की काय होतंय एखादं वारं चेंज झालं की रात्रीच्या विजा येणारच आहेत तसे थोड्या.
हा अनेक हा रात्री सर विजा चालू राहतात म्हणजे असं एकदम दूर दूर.
हम्म हम्म.
हा. त्यामुळे शेतकऱ्यांना काय मेसेज द्याल सर, म्हणजे एक सार्वत्रिक म्हणजे की.
अं, अं, सध्या ना मग सात तारखेपासून विखुरलेल्या स्वरूपाचाच पाऊस आहे, भाग बदलतच आहे, म्हणजे सर्वदूरचा सध्या नाही पाऊस. मग सर्वदूरच्या एका दिवसात काय होईल, नऊ दहा अकराच्या दरम्यान येईल मग. मग तिथं आपण काय करू, सगळं डिटेलच सांगू मग सगळं.
हा बरोबर. हा सर. हा श- आमच्या.
आणि दहा अकराच्या नंतर पुन्हा पुन्हा काय होईल, थोडं उघडणार आहे पुन्हा मग. आता परत काय होईल आता अं, सातच्या सात तारखेच्या नंतर मग सातला धुरी येईल बघा मोठी चांगली.
हा सर, म्हणजे शेतकऱ्यांना या अंदाजातून सांगण्यात येईल की तीन ते सात ऑक्टोबर दरम्यान ढग साहेबांनी ज्या जिल्ह्यात पाऊस सांगितलेला आहे विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडेल आणि विदर्भात या पावसाचा काही जोर राहणार नाही.
हा हा जास्त नाही विदर्भात नाही, उगाच तुरळक ठिकाणी कुठंतरी पडेल समजा. आणि जास्त पाऊस तुम्हाला सांगतो, परत एकदा सांगतो, एक अं, हे पाऊस आहे धर्माबाद, मुदखेड, मनमाड, अं, नांदेड, लातूर जिल्हा, त्याच्यात परभणी, हिंगोलीचा काही भाग, त्याच्यानंतर इकडे बीड जिल्हा, अं, धाराशिव जिल्हा, सोलापूर जिल्हा, अं, नगर जिल्हा, इकडं सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर आणि कोकणपट्टी, आणि इकडं पुण्यापर्यंत.
हा. हा बरोबर सर.
म्हणजे इकडल्या पट्ट्यात पाऊस आहे समजा, आमचं मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्र असं.